नमस्कार. आपण आज अकारांत शब्द बघूया. घर, पवन, कसरत, लढ, गगन, घन, वन, बस, हस, सरबत, नयन, गरम, रस, जगन, पदक, मगर, तप, कर, दशरथ, पकड. आता आकारांत शब्द म्हणजे अला काना देऊन दिलेले शब्द. ससा, बाजार, आला, भराभरा, चारा, काच, आकार, नाग, बाग, काम, गाजर, चादर, पापड, आरसा, वाघ, माकड, नाटक, पटापट, आज, आकाश, आग, आबा, दादा, भात, साखर. आता अची मा जसं अला आकार दिला आहे त्याप्रमाणे क ला का, म ला मा, द ला दा, च ला चा याप्रमाणे वाक्य बघूया. अकारांत वाक्य. अमन चल, गगन बघ, लवकर चल, गरम कर. आकारांत वाक्य. दादा आला, चहा कर, आरसा आण, कागद बघ.